तर नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट घेत आहोत तर नवीन म्हणजे आपल्या गावात नवीन सर आलेले आहेत, त्यांची आपण भेट घेत आहोत. तर सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव एक माणूस नाव आहे.
म्हणजे तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव माझं नाव माणूस आहे, मी जमिनीवर राहतो.
हा. बर, असू द्या. तुम्ही कुठून आलात?
हां, मी माझ्या स्वतःच्या पायानं चालत चालत जमिनीवर आलोय.
बर, तुमचं लग्न झालंय?
हो, लग्न झालंय की माझं.
बर, मग तुमच्या मिसेसचं नाव काय आहे?
अं, माझं नाव माणूस आहे म्हणलं तिचं पण अं, माणूस बाई नाव आहे तिचं. हां, म्हणजे तिचं मानसी नाव, मानसीवरनं पुन्हा मानसी नाव होतं, पण तिचं आम्ही समुद्र नाव ठेवलं.
बर, समुद्र का ठेवले नाव?
हां, ती समुद्र नाव ठेवलेलं एक रिझन आहे बघा. ते रिझन म्हणजे काय, ती पाणी वाटप करते सगळ्यांना. त्याच्या
म्हणजे नेमकं काय करती?
अहो, ती समुद्रासारखं पाणी देते ना सगळ्यांना, आलेल्या व्यक्तीला तांब्या भरून पाणी देते, म्हणून आम्ही नाव ठेवलं तिचं समुद्र.
असं आहे व्हय. बर बर बर.
हां, कसं वाटलं मॅडम तुम्हाला आमच्या वाईफचं नाव?
खूप छान, एकच नंबर. कारण मी असं नाव कधी पाहिलंच नव्हतं.